मातंग समाजाच्या राज्यस्तरीय बैठकीला हजारोंच्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचे मातंग समाजाचे नेते ॲडव्होकेट सुरेंद्र घोडजकर यांनी केले आवाहन. सकल मातंग समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीने नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे दिनांक 4 मे 2025 वार रविवार रोजी सकाळी 10 वाजता जन आक्रोश महाआंदोलनाच्या नियोजनासाठी राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या सकल मातंग समाज बांधवांच्या राज्यस्तरीय बैठकीला समाज बांधवांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन मातंग समाजाचे नेते ॲडव्होकेट सुरेंद्र घोडजकर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
सगळ्यांना सप्रेम जय लहुजी. उद्या दिनांक 4 रोजी रविवारी कुसुम सभागृह येथे सकाळी 10 वाजता सकल मातंग समाजाची बैठक आहे. ही विस्तारित बैठक आहे आणि या 20 तारखेला जे आझाद मैदान येथे सकल मातंग समाजाचा महामोर्चा आहे, त्या महामोर्चाच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामधून जास्तीत जास्त समाज बांधव त्या मोर्चामध्ये सामील व्हावेत आणि मुंबईला जावेत या अनुषंगानं जिल्हाभरातील सर्व पक्षाचे, सर्व संघटनांचे प्रमुख नेते समाजाचे हे उद्या कुसुम सभागृह येथे जमणार आहेत आणि पुढील 20 तारखेच्या बाबतीमधलं सगळं नियोजन हे त्या ठिकाणी ठरणार आहे. तर सकल मातंग समाजाच्या वतीनं सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की उद्या 4 तारखेला सकाळी 10 वाजता कुसुम सभागृह, यशवंत कॉलेज परिसर येथे सर्वांनी यावं अशा प्रकारची मी सर्वांना निमंत्रण देतो आणि विनंती पण करतो. धन्यवाद.